Audio Jungle. Audio Jungle.
अहमदपूर शहरापासून जवळच असलेल्या मरशिवनी गावाजवळील अहमदपूर शहरात येणाऱ्या बायपास रोडवर एका भरधाव वेगाने लातूरकडून नांदेडकडे जाणाऱ्या चारचाकी कारने शहरात येणाऱ्या तीन चाकी ॲटो रिक्षास जोराची धडक दिली. यामध्ये एक 22 वर्षीय युवकाचा मृत्यू झाला असून 5 जण गंभीर जखमी झाले आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी, अहमदपूर शहरापासून जवळच असलेल्या नांदेड रोडवरील मरशिवनी गावाजवळ शहरात येणाऱ्या बायपास रोडवरील वळण रस्त्यावर लातूरकडून नांदेडकडे भरधाव वेगाने जाणारी हुंडाई कंपनीची स्टेट 4 चाकी कार क्रमांक MH 26 BQ 0964 हिने मरशिवनी गावातून अहमदपूर शहरात येणाऱ्या तीन चाकी ॲटो रिक्षा क्रमांक MH 24 8175 75ला जोराची धडक दिली असून यात रिक्षातील बालाजी कचवे राहणार लांजी, तालुका अहमदपूर, नागेश बाबुराव मुंडे राहणार लांजी, तालुका अहमदपूर, महेश बालाजी जायभाये राहणार सुनेगाव शिंद्री, हर्षद बालाजी देवकत्ते राहणार शिंदगी, तालुका अहमदपूर, बालाजी तातेराव देवकत्ते राहणार शिंदगी, तालुका अहमदपूर, सरस्वती बालाजी देवकत्ते राहणार सिंदगी, तालुका अहमदपूर या 6 जणांना गंभीर दुखापत झाली होती. या सर्वांना शासकीय ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी विलासराव देशमुख शासकीय जिल्हा ग्रामीण रुग्णालय लातूर येथे पाठवण्यात आले होते. त्यातील महेश बालाजी जायभाये राहणार सुनेगाव शिंद्री, तालुका अहमदपूर, वय वर्ष 22 या युवकाचा लातूर येथे मृत्यू झाला असल्याची माहिती अहमदपूर शासकीय ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सूरजमल सिंहाते, डॉक्टर जयप्रकाश केंद्रे, डॉक्टर जगन्नाथ चाटे यांनी दिली. अहमदपूर शहराला जोडणाऱ्या मरशिवनी जवळील तसेच तात्या पेट्रोल पंप जवळील बायपास रोडवरील बायपास मार्ग चुकीच्या पद्धतीने शहरात येणारा वळण रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणने बनवला असल्यामुळे दोन्ही ठिकाणीही मृत्यूचा सापळा बनलेला आहे.